पंचकर्म, पंचकर्म, पंचकर्म. आजकाल पंचकर्माबद्दल सगळीकडे बोलबाला आहे. त्यामुळे पंचकर्माचे बरेच केंद्रे सगळीकडे ओपन आहेत. यामध्ये पंचकर्मामुळे नेमका फायदा होतो का ते पाहणं गरजेचं आहे. तर अष्टविध नाडी परीक्षा झाल्यानंतर रुग्ण पंचकर्मासाठी बोल कधी बोलवायचा हे फिक्स होतं. याच्यामध्ये पंचकर्माच्या पूर्वी वनौषधी, पंचगव्य म्हणजे पोटातून औषध दिली जातात आणि रुग्णाचे दीपन आणि पाचन होते. दीपन पाचन झाल्यानंतर रुग्णाच्या पोटातील किंवा शरीरातील मल वेगळा होतो, त्यावेळी त्या पेशंटला पंचकर्मासाठी बोलवले जाते. म्हणजेच शरीर शुद्धी करण्यासाठी पंचकर्माचा महत्त्वाचा उपयोग होतो. त्यानंतर कफविकार, हृदयविकार, त्यानंतर सांध्याचे अगणित विकार, त्याचसोबत शरीराची व्याधी प्रतिकार क्षमता वाढवणे, जीर्णव्याधी म्हणजे जुनाट आजार, ज्यावेळी अनेक उपचार करून माणूस थकलेला असतो त्यावेळी वैद्याकडे ज्यावेळी येतो त्यावेळी औषधाबरोबर वैद्य साहजिकच त्याला पंचकर्म ॲडवाईस करतात. तर पंचकर्माचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग जो होतो तो रूट कॉज पर्यंत जाण्यासाठी पंचकर्म मदत करतात. रूट कॉज म्हणजे व्याधी मुळातून बरा करण्यासाठीची जी काय प्रक्रिया आहे ती पंचकर्मातून साध्य करता येते.